कवडीला लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. समुद्रमंथनातून उत्पन्न झालेल्या बहुतेक वस्तूंचा संबंध या ना त्या कारणाने लक्ष्मीशी जोडला जातो. इतकेच काय तर लक्ष्मीची पूजा करताना त्यांना आवर्जून आपण उपयोगात घेत असतो. याचे कारण असे की लक्ष्मीची उत्पत्ती समुद्रातूनच झालेली आहे. म्हणूनच लक्ष्मी मातेची कुठलीही पूजा करत असताना, उपासना करत असताना लक्ष्मी मातेच्या मूर्तीसमोर कवड्यांची पूजा करणे किंवा समुद्रातून उत्पन्न झालेल्या ज्या काही वस्तू आहेत ते पूजन हे लक्ष्मी मातेच्या पूजनासोबत आवर्जून केले जाते. असे करणे अतिशय शुभ मानले जाते. कवड्यासुद्धा समुद्रातूनच उत्पन्न झालेल्या आहेत. म्हणूनच माता लक्ष्मीची पूजा करत असताना कवड्या ह्या पूजेमध्ये आवर्जून घेतल्या जातात. कारण कवड्यांची जर आपण आपल्या घरामध्ये स्थापना केली, पूजा केली तर माता लक्ष्मी ही आकर्षित होत असते. कारण माता लक्ष्मीला कवड्या ह्या अतिशय प्रिय असतात. तर अशाच या कवड्यांची स्थापना कशी करावी, कवड्या असाव्या, कवड्यांची पूजा आपण कशी करावी, कवड्यांची स्थापना कोणत्या दिवशी करावी, कोणत्या मंत्राचे स्तोत्राचे उच्चार करावे, त्याचप्रमाणे कवड्यांचे प्रकार कोणते, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी बघता येतील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण बघूया की कवड्यांचे प्रकार कोणते आणि कवड्या ह्या किती आहेत. बघा, तसे पाहायला गेलं तर बऱ्याच रंगाच्या कवड्या आणि बऱ्याच वेगवेगळ्या आकाराच्या कवड्या आपल्याला दिसून येतात. पण मला ज्या कवड्या माहिती आहे, मला ज्या कवड्यांची माहिती आहे ते मी तुम्हाला सांगते. व्यतिरिक्त जर तुम्हाला कवड्यांबद्दल आणखी काही माहिती असेल, आणखी काही प्रकार तुम्हाला माहिती असतील तर मलासुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर बघा, कवड्यांचे प्रकार आणि विविध आकार असतात, परंतु पूजेमध्ये आपण शृंगारासाठी, देवीच्या शृंगारासाठी काही विशेष कवड्यांचा समावेश करत असतो. बघा, त्यामध्ये पहिली आहे ती महालक्ष्मी कवडी. कवडीवरती तपकिरी रंगाचे ठिपके असतात, ज्याला आपण महालक्ष्मी कवडी असे म्हणतो. त्यानंतर दुसरी कवडी येते ती अंबिका वटकवडी. खडबडीत असते आणि ती पिवळसर रंगाची असते. अंबिका कवडी ही थोडी खडबडीत असते आणि थोडी पिवळसर रंगाची असते. त्यानंतर तिसरी कवडी म्हणजे येडेश्वरी कवडी. ही कवडी राखाडी रंगावर हलकेसर पिवळसर छटा असलेली असते. अशा प्रकारची ही येडेश्वरी कवडी. त्यानंतर चौथी कवडी जी आहे ती यलम्मा कवडी. ही कवडी शुभ्र व दुधासमान निष्कलंक अशी असते.
बघा, आराधी लोक ज्या देवीच्या उपासना करत असतात त्या त्या देवीच्या शृंगारासाठी अशा प्रकारच्या कवड्यांचा समावेश जे आहे तर ते या पूजेमध्ये, या उपासनेमध्ये करत असतात. कवडी माळ जी आहे ती आई भवानीसह अनेक देवींच्या गळ्यात सुद्धा आपण बघत असतो. बघा, आपण तुळजाभवानी मातेच्या मंदिरात जातो, तुळजापूरला जातो तेव्हा बऱ्याच जणांच्या गळ्यामध्ये सुद्धा कवड्यांची माळ जी असते ती आपल्याला बघायला मिळते. त्याचप्रमाणे तुळजाभवानी मातेला सुद्धा कवड्यांची माळ ही अतिशय प्रिय आहे. तुळजाभवानी मातेला कवड्यांची माळ ही अर्पण केली जात असते. तर बघा, आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहावी, समृद्धी टिकून राहावी यासाठी कवड्यांची स्थापना ही आपण करायची आहे. तर बघा, कवड्या ह्या आपण 5 किंवा 7 या प्रमाणात घ्यायच्या आहे. तुम्ही 5 घेऊ शकता किंवा 7 घेऊ शकता किंवा 11 कवड्याची सुद्धा तुम्ही स्थापना करू शकता. तर प्रमाणात कवड्या ज्या आहेत तर त्या आपल्याला घ्यायच्या आहेत. बघा, कवड्यांना लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. समुद्रातून उत्पन्न झालेल्या कवड्यांना अतिशय शुभ मानले जाते. म्हणूनच तर माता लक्ष्मीच्या पूजेमध्ये आपण या कवड्यांचा समावेश हा प्रामुख्याने करत असतो. मध्ये आपण बघितलं महालक्ष्मी कवडी, अंबिका कवडी, यमाई कवडी, यलम्मा कवडी असे अनेक प्रकारच्या कवड्या ज्या आहेत तर त्या असतात. पण आपण देवघरामध्ये कवड्या कोणत्या ठेवायच्या? तर बघा, देवघरामध्ये आपण पिवळ्या असलेल्या कवड्याच ह्या ठेवायच्या आहेत. पांढऱ्या कवड्या आपण देवघरामध्ये ठेवायच्या नाही. आणि जर तुम्हाला यदा कदाचित पांढऱ्या कवड्या मिळाल्या, पिवळ्या नाहीच मिळाल्या तर काय करायचं, पांढऱ्या कवड्यांना सुद्धा आपण पिवळ्या कवड्या करून घेऊ शकतो. तर त्या कशा करायच्या बघा, थोडं केशर घ्यायचं आणि थोडी हळद घ्यायची आणि त्याच्यामध्ये थोडं गंगाजल टाकायचं किंवा गुलाबजल टाकायचं आणि ते मिक्स करायचं आणि ते एकत्रित केलेलं मिश्रण जे आहे ते पांढऱ्या असलेल्या कवड्यांवरती आपल्याला लावून घ्यायचं आहे. त्यानंतर त्या कवड्या ज्या आहेत त्या पिवळ्या होतील. तर अशा प्रकारे पांढऱ्या कवड्या ज्या आहेत त्या आपण पिवळ्या करून घेऊ शकतो. पण शक्यतो बऱ्याच ठिकाणी जिथे कुठे देवाचं साहित्य मिळतं किंवा देवांचे ग्रंथ वगैरे मिळतात तर त्या ठिकाणी तुम्हाला पिवळ्या कवड्या ज्या आहेत त्या आरामात मिळतील किंवा तुमच्या जवळपास कुठेही स्वामी केंद्र असेल तर तुम्ही केंद्रात जाऊनसुद्धा कवड्या ज्या आहेत तर त्या घेऊ शकता. तर बघा, कवड्या ह्या आपल्याला 5, 7 किंवा 11 या प्रमाणातच घ्यायच्या आहेत. याच कवड्यांची आपल्याला पूजा करायची आहे आणि शक्यतो पिवळ्याच कवड्या तुम्ही घ्या, पिवळ्याच कवड्यांची स्थापना आपल्याला करायची आहे. तर ही स्थापना आपण दिवाळीच्या कालावधीमध्ये करायची आहे. तर आता तुम्हाला दिवाळीच्या कालावधीमध्ये करणे शक्य होत नसेल, आता बऱ्याच सेवा उपाय आपण करत असतो, आपल्याला बरीच कामे असतात, तर किमान आपण शक्य झाल्यास दिवाळीच्या कालावधीमध्येच करावं किंवा नाहीच जमलं तर आपण कुठल्याही शुक्रवारी किंवा मंगळवारी कवड्यांची स्थापना जी आहे तर ती करायची आहे. तर अशा प्रकारे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असणाऱ्या कवड्यांची स्थापना आपण आपल्या घरामध्ये करायची आहे. बघा, बरेच जण माता लक्ष्मीची कृपादृष्टी राहण्यासाठी आणि समृद्धीसाठी लॉकरमध्ये सुद्धा किंवा आपल्या तिजोरीमध्ये सुद्धा कवड्या ज्या आहेत तर त्या ठेवत असतात. तर तिजोरीमध्ये ठेवण्यासाठी तपकिरी रंगाच्या 3 कवड्या आपल्याला ठेवायच्या असतात आणि त्यामध्ये 1 रुपया आपल्याला बांधायचा असतो. तर अशा प्रकारच्या ह्या ज्या कवड्या आहे आणि जो 1 रुपया आहे ते बांधून आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचे असतात. ह्या कवड्यांची दरवर्षी आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पूजा करायची असते आणि त्यानंतर परत त्या कवड्या आपल्याला तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत. कवड्या बदलायची गरज नाही, त्याच त्या कवड्या आपण घ्यायच्या आहे, त्याच्यावरतीच आपण सेवा करायची आहे. त्याच कवड्या जर आपण घेतल्या तर आपली बरीचशी सेवा त्याच कवड्यांवरती होते, तेवढा प्रभाव त्या कवड्यांमध्ये होतो, तेवढी सेवा त्या कवड्यांवरती केली जाते. त्यामुळे त्याच कवड्या आपल्याला घ्यायच्या आहेत. आणि जर कवड्या तुमच्या खराब झाल्या, तुटल्या तर तुम्ही कवड्या बदलून घेऊ शकता, पण शक्यतो कवड्या चांगल्या असतील तर त्याच कवड्या आपण प्रत्येक वर्षी घ्यायच्या आहेत. आणि देवघरामध्ये ज्या कवड्या आपण ठेवतो तर त्या आपल्याला व्यवस्थित बघून घ्यायच्या आहेत, कुठेही तुटलेल्या किंवा खराब झालेल्या कवड्या आपण घ्यायच्या नाहीत. आणि शक्यतो पिवळ्याच कवड्या तुम्ही घ्या, पिवळ्याच कवड्यांची स्थापना आपल्याला आपल्या देवघरामध्ये करायची आहे. प्रत्येकाला असं वाटतं आपल्या घरामध्ये लक्ष्मी यावी आणि जी लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते ती लक्ष्मी कायम स्थिर राहावी, घरामध्ये समृद्धी राहावी, घर आनंदी राहावं, घरातील व्यक्ती आनंदी राहावे. तर यासाठी आपण येणाऱ्या दिवाळीच्या कालावधीमध्ये अशा प्रकारच्या 7, 5 किंवा 11 कवड्यांची स्थापना ही आवर्जून करायची आहे. तर बघा, दिवाळीच्या कालावधीमध्ये कवड्यांची स्थापना कशी करायची हे आपण बघणार आहोत. चला तर मग आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी बघा, हे लक्ष्मीकारक आहे, तर त्याआधी आपण लक्ष्मी मातेची स्थापना करणार आहोत. लक्ष्मी मातेचा मंत्र म्हणत जप करत स्नान घालायचे आहे आणि त्यानंतर पंचामृताने स्नान घालायचे आहे आणि त्यानंतर परत एकदा शुद्ध जलाने स्नान घालायचे आहे. तर स्नान घालत असताना तुम्ही श्रीसूक्ताचं पठणसुद्धा करू शकता किंवा मग लक्ष्मी मातेचा जो मंत्र असेल किंवा स्तोत्र असेल त्याचे सुद्धा आपण पठण करू शकतो, किंवा मग ओम महालक्ष्मी देव्ये नमः या मंत्राचा सुद्धा जप करत आपण 11 वेळा 16 वेळा लक्ष्मी मातेच्या मूर्तीवरती स्नान घालून घेऊ शकतो. तर बघा, मी इथे 11 वेळा शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने आणि परत एकदा शुद्ध जलाने जे आहे ते स्नान घालून घेते. तर बघा, आता छान असं लक्ष्मी मातेला स्नान घालून झालेलं आहे. त्यानंतर मूर्ती जी आहे ती मी स्वच्छ वस्त्राने पुसून घेते आणि आता मूर्ती छानपैकी पुसून घेतली. त्यानंतर लक्ष्मी मातेला छान असं मरवट भरता येतं तेवढी. तर आता छान अशी लक्ष्मी मातेची मूर्ती जी आहे ती मरवट भरून झालेली आहे. त्यानंतर मी इथे चौरंगावरती जे वस्त्र ठेवून घेतलं त्यावरती मूर्ती जी आहे तर ती ठेवून घेतली. आता लक्ष्मी मातेला हळदी कुंकू लावून झालं, त्यानंतर अक्षदा अर्पण करते आणि त्यानंतर एक फूल आपल्याला लक्ष्मी मातेला अर्पण करायचं आहे. कमळाचं फूल असेल तर कमळाचं फूल आपल्याला लक्ष्मी मातेला अर्पण करायचं आहे किंवा मग नसेल तर आपण गुलाबाचं किंवा इतर कुठलंही फूल अर्पण करू शकतो.
तर बघा, सर्वात आधी आपण लक्ष्मी मातेच्या मूर्तीला छानपैकी स्नान घालून एका चौरंगावरती ठेवून घेतलेले आहे. आता यानंतर आपल्याला कवड्यांची स्थापना करायची आहे. तर कवड्यांची स्थापना कशी करायची, कवड्या सिद्ध कशा करायच्या हे आपण बघणार आहोत. तर सर्वात आधी आपल्याला स्वतःला बसायला एक आसन घ्यायचं, आसनावरती आपण बसायचं. त्यानंतर पूजेच्या आधी आपण स्वतःला कुंकू लावायचं आहे आणि त्यानंतरच आपण पूजेला सुरुवात करायची आहे. तर बघा, माझ्याकडे 7 कवड्या आहे. तुम्ही याऐवजी 5 किंवा 11 अशा प्रमाणात सुद्धा कवड्या ज्या आहेत तर त्या घेऊ शकता. तर बघा, ह्या ज्या 7 कवड्या आहे तर ह्या मी इथे ठेवून घेते. आता या कवड्यांवरती आपल्याला पूजा करायची आहे. तर पूजा कशी करायची हे आपण बघणार आहोत. तर सर्व कवड्या मी आधी ठेवून घेते. यासोबतच बघा, कवड्या ह्या आपल्याला पिवळ्याच घ्यायच्या आहे, पांढऱ्या कवड्या घ्यायच्या नाही. आणि जर तुम्हाला पिवळ्या कवड्या नाहीच मिळाल्या, पांढऱ्या कवड्या जर तुम्हाला मिळाल्या असतील तर काय करायचं, केशर घ्यायचं आणि थोडी हळद घ्यायची आणि केशर आणि हळदयुक्त मिश्रण तयार करायचं आणि त्या मिश्रणाने या कवड्या, ते मिश्रण जे आहे ते या कवड्यांवरती लावायचं आणि कवड्या ज्या आहेत त्या पांढऱ्या कवड्या पिवळ्या करून घ्यायच्या. अशा प्रकारे ज्या पांढऱ्या कवड्या असतात त्या आपल्याला पिवळ्या करता येतील. आणि जर पिवळ्या कवड्या मिळाल्या तर अतिउत्तम पिवळ्याच कवड्या आपण घ्यायच्या आहे. आणि जर नाही मिळाला तर पर्याय म्हणून आपण ज्याप्रमाणे सांगितलं तसं केशर आणि हळदयुक्त मिश्रणाने कवड्या ज्या आहेत त्या पिवळ्या करून घ्यायच्या. बघा, आता कवळ्या मी सगळ्या तामणामध्ये काढून घेतल्या. तुम्ही तांब्याचं छोटंसं तामण घ्या किंवा पितळेचं घ्या, कुठलंही घ्या, किंवा स्टीलची छोटी प्लेट घेतली तरी देखील चालेल. तर बघा, छानपैकी कवड्या मी सगळ्या ठेवून घेतल्या. आता या कवड्यांवरती आपल्याला स्नान घालायचे आहे, कवड्या स्वच्छ करून घ्यायच्या आहे. तर बघा, सर्वात आधी मी छानपैकी दिवा लावून घेतला. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण केलेल्या आहेत. एक फूल अर्पण करायचं लक्ष्मी माताला. जो काही तुम्ही फोटो वगैरे लावत असाल किंवा मूर्ती असेल तर मूर्तीला सुद्धा हळदी कुंकू अक्षदा लावायचं आहे, फुलं अर्पण करायची आहेत. आणि लक्ष्मी मातेच्या मूर्तीला सुद्धा मी एक छानपैकी फूल अर्पण केलेलं आहे. तुमच्याकडे जर कमळाचं फूल असेल तर खूप छान, तुम्ही कमळाचं फूल अर्पण करा. आता त्यानंतर आपल्याला कवळ्या सिद्ध करायच्या आहे. तर बघा, सर्वात आधी आपल्याला शुद्ध जलाने कवळ्या ज्या आहे त्या स्वच्छ करून घ्यायच्या आहे, कारण आपण पहिल्यांदा कवळ्या घरी आणतो. आता ह्या कवड्या माझ्या स्थापन करून झालेल्या आहे, पण तुम्ही दिवाळीच्या कालावधीमध्ये पहिल्यांदा कवळ्या घरी आणत असाल तर त्या आपल्याला सर्वात आधी अशा प्रकारे स्वच्छ करायच्या आहेत. बघा, सर्वात आधी शुद्ध जलाने आपल्याला 11 वेळा त्याच्यावरती स्नान घालून घ्यायचं आहे. यावेळेस आपण लक्ष्मी मातेचा कुठलाही मंत्र किंवा स्तोत्राचे पठण करायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्ये नमः किंवा ओम श्री ह्रीं श्री कमले कमलालय प्रसिद्धम प्रसिद्धम श्री ह्रीं श्री महालक्ष्मी नमः या मंत्राने सुद्धा आपण 11 वेळा जप करू शकतो, स्नान घालू शकतो. किंवा मग महालक्ष्मी मातेचं तुम्हाला कुठलंही स्तोत्र येत असतील, मंत्र येत असतील तर त्याने सुद्धा तुम्ही स्नान घालून घेऊ शकता. तर बघा, छानपैकी पंचामृताने स्नानसुद्धा घालायचं आहे आणि शुद्ध जलाने सुद्धा घालायचं आहे.
तर शक्यतो कवड्यांची स्थापना बघा कधी करायची, तर कवड्यांची स्थापना आपण सकाळी सकाळी ज्यावेळेस आपण देवपूजा करतो सूर्योदयाच्या नंतर 1 ते 1.5 तासाच्या आतमध्ये आपल्याला कवड्यांची स्थापना करायची आहे. किंवा मग सकाळी तुम्हाला शक्य होत नसेल तर संध्याकाळच्या वेळेला दिवे लागणीला प्रदोष काळ ज्याला आपण म्हणतो, तर प्रदोष काळामध्ये कवड्यांची स्थापना जी आहे तर ती करायची आहे. आपण म्हणतो की लक्ष्मी येण्याची वेळ झाली, दिवाबत्ती आपण करत असतो, दिवाबत्ती करायचं आपण म्हणत असतो, तर त्याच वेळेला आपण प्रदोष काळामध्ये कवड्यांची स्थापना जी आहे ती करायची आहे. कारण या वेळामध्ये लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते, लक्ष्मी मातेचं आगमन होत असते, तर याच कालावधीमध्ये आपण कवड्यांची स्थापना जी आहे तर ती करायची आहे. आता पंचामृताने स्नान घालून झालेलं आहे, त्यानंतर शुद्ध जलाने आपल्याला स्नान घालून घ्यायचं आहे. कवड्या छानपैकी स्वच्छ करून घ्यायच्या, स्वच्छ पुसून घ्यायच्या, कारण कवड्यांमध्ये थोडीफार धूळ माती वगैरे असते, तर कवड्या ह्या आधी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या, त्यानंतर आपण शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने आणि त्यानंतर परत एकदा शुद्ध जलाने स्नान घालून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे छान असं कवड्यांना स्नान घालून घेतलेलं आहे. त्यानंतर कवड्या ज्या आहेत त्या मी आता स्वच्छ करून घेते. तर बघा आपण देवांसाठी जे वस्त्र जे कापड वापरत असतो पूजेसाठी किंवा देवपूजेसाठी, तर तेच वस्त्र तेच कापड आपल्याला घ्यायचं आहे. कुठल्याही दुसऱ्या कपड्याला आपल्याला कवड्या ज्या आहेत त्या पुसून घ्यायच्या नाही. छान स्वच्छ वस्त्र घ्यायचं आणि त्याला आपल्याला कवड्या ज्या आहेत त्या पुसून घ्यायच्या. त्यानंतर बघा छानपैकी मस्त कवड्या ज्या आहेत त्या माझ्या पुसून झालेल्या आहेत. अशा प्रकारे कवड्या ज्या आहेत त्या स्वच्छ करून घ्यायच्या. यासोबतच बघा अभिषेक करत असताना आपण श्री सुक्तमचं सुद्धा पठण करत 16 वेळा कवड्यांवरती पंचामृताने अभिषेक करू शकतो किंवा शुद्ध जलाने सुद्धा तुम्ही अभिषेक केला तरी चालेल, किंवा नुसता कच्चं दूध घेतलं आणि कच्च्या दुधाने सुद्धा तुम्ही अभिषेक केला तरी देखील चालेल. तर अशा प्रकारे तुम्ही कच्च्या दुधाने सुद्धा करू शकता, शुद्ध जलाने करू शकता किंवा पंचामृताने सुद्धा कवड्यांना स्नान घालून घेऊ शकता. तर अशा प्रकारे आपल्याला 16 वेळा अभिषेक करायचा आहे किंवा मग 11 वेळा जरी तुम्ही मंत्राचे पठण करत अभिषेक केला तरी देखील चालेल. त्यानंतर बघा मी छान असं छोटंसं तामण घेतलेलं आहे. ही माझी छोटीशी प्लेट आहे, याच्यामध्येच मी कवड्या ज्या आहेत तर त्या ठेवत असते. आता तुम्ही लाल कापडावरती सुद्धा ठेवू शकता किंवा एखादं पिवळं छान नवीन वस्त्र घ्या आणि त्यावरती सुद्धा कवड्या ठेवल्या तरी देखील चालेल. त्यानंतर बघा याच्यामध्ये छान असे तांदूळ आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. तांदूळ हे अखंड घ्यायचे आहेत, तुटलेले किंवा खराब झालेले तांदूळ आपल्याला घ्यायचे नाहीत किंवा कीड लागलेले तांदूळसुद्धा आपण घ्यायचे नाहीत. तर अशा प्रकारे बघा छान असे तांदूळ तामणामध्ये टाकून घ्यायचे किंवा तुम्ही वस्त्र घेत असाल तर पिवळं वस्त्र घ्या. त्यानंतर बघा हळदी आणि कुंकू आपल्याला अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू अर्पण करून झाल्यानंतर कवड्या ज्या आहेत त्या आपण तामणामध्ये ठेवून घ्यायच्या. आता ह्या सर्व काही ज्या कवड्या आहेत तर त्या मी इथे तामणामध्ये ठेवून घेते. ओम श्री महालक्ष्मी देव्ये नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्ये नमः. आपण कुठलाही मंत्र किंवा स्तोत्राचे पठण करायचे आहे. शांत बसून आपण पूजा करायची नाही. कुठलाही मंत्र किंवा स्तोत्राचे आपण पठण करायचे आहे.
तुम्हाला जो मंत्र येत असतील, जी स्तोत्र येत असतील ती तुम्ही पठण करायची आहे. तर बघा छान असे जे कवड्या आहेत तर त्या स्वच्छ करून झालेल्या आहेत. त्यानंतर आता कवड्यांना आपल्याला हळदी आणि कुंकू लावायचं आहे. तर बघा मी काय करत असते, हळदी आणि कुंकू हे ओलं करून घेते. त्यानंतर काय होतं, कवड्यांना किंवा मग देवांच्या विग्रहांना सुद्धा हळदी कुंकू जे आहे ते व्यवस्थित लागतं आणि दिसायला सुद्धा मूर्त्या किंवा कवड्या वगैरे ज्या आहेत त्या छान दिसतात. तर बघा सगळ्या कवड्यांना मी अशा प्रकारे आधी हळद लावून घेते आणि त्यानंतर कुंकूसुद्धा लावून घेणार आहे. बघा छानपैकी मी सगळ्या कवड्यांना हळद आणि कुंकू जे आहे ते लावून घेते. तर बघा तुम्ही ह्या ज्या कवड्या आहेत त्या 7 सुद्धा घेऊ शकता किंवा तुम्हाला 7 नाही मिळाल्या तर अगदी तुम्ही 5 कवड्यांची सुद्धा देवघरामध्ये स्थापना केली तरी देखील चालेल. 5 कवड्यांची सुद्धा आपण देवघरामध्ये स्थापना करू शकतो किंवा मग 11 कवड्यांची सुद्धा आपण आपल्या देवघरामध्ये स्थापना करू शकतो. बघा ज्यावेळेस आपण अभिषेक करत असतो तर अभिषेक करत असताना आपण जर पाण्याने अभिषेक करत असाल तर त्यावेळेस आपल्याला त्यामध्ये थोडंसं गंगाजल मिक्स करायचं आहे. गंगाजलाने आपल्याला कवड्यांवरती अभिषेक जो आहे तर तो करायचा आहे किंवा त्याऐवजी तुम्ही जर पंचामृताने जरी केला तरी देखील चालेल, पण शक्यतो गंगाजल असेल तर ते आपल्याला पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा सर्व कवळ्यांना मी अशा प्रकारे कुंकू जे आहे ते लावून घेते. याचप्रमाणे आपण ज्यावेळेस कवड्यांवरती अभिषेक करत असतो तर त्यावेळेस आपल्याला आणखी एका मंत्राचे पठण करायचं आहे. तर तो मंत्र असा आहे, ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. या लक्ष्मी गायत्री मंत्राचं आपल्याला 108 वेळा पठण करायचं आहे किंवा तुम्हाला शक्य होत नसेल तर तुम्ही 16 वेळासुद्धा पठण करू शकता. 16 वेळा पठण केलं तरी देखील चालेल किंवा मग शक्य असेल तर 108 वेळाच आपल्याला पठण करायचं आहे. त्यासोबतच कमलात्मक मंत्रसुद्धा आपल्याला पठण करायचं आहे. कमलात्मक मंत्र एक माळ केला तरी देखील चालेल, पण शक्यतो श्री सुक्तमचं पठण करत आपल्याला 16 वेळा अभिषेक करायचा आहे किंवा मग एक वेळा केला तरी देखील चालेल. एक माळ तुम्ही कमलात्मक मंत्र करा, एक माळ तुम्ही नवार्णव मंत्र करा, एक माळ तुम्ही लक्ष्मी गायत्री मंत्र करा. अशा प्रकारे एक एक माळ करत आपण कवड्यांवरती अभिषेक जो आहे तर तो करायचा आहे. तर बघा अगदी साध्या सोप्या पद्धतीने पूजा जी आहे ती करायची आहे. कवड्यांची स्थापना अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला करायची आहे. त्यानंतर बघा हळदी कुंकू छानपैकी लावून झालेला आहे. यानंतर आपल्याला फुलं अर्पण करायची आहे. तर फुलं आपण पिवळे अर्पण करू शकता, कमळाची फुलं आपण अर्पण करू शकता किंवा मग लाल कुठलेही फूल तुम्ही गुलाबाचं फूल घ्या, इतर कुठलंही फूल तुम्ही अर्पण केलं तरी देखील चालेल. प्रकारे आपल्याला फुलं अर्पण करून घ्यायची आहे. आणि त्यासोबतच बघा तुम्हाला जर कवड्यांची स्थापना दिवाळीच्या कालावधीमध्ये करणे शक्य होत नसेल तर तुम्ही कुठल्याही शुक्रवारी किंवा मंगळवारी कवड्यांची स्थापना जी आहे तर ती करायची आहे किंवा गुरुवारीसुद्धा तुम्ही कवड्यांची स्थापना ही करू शकता.
कारण बघा, शुक्रवारी लक्ष्मी मातेची पूजा करणे, लक्ष्मी मातेची साधना करणे यासाठी हा दिवस जो आहे तो अतिशय शुभ मानला जातो. म्हणून आवर्जून आपण या दिवशी जी आहे ती लक्ष्मी मातेची पूजा करायची आहे. कवड्यांची पूजा जी आहे तर ती शुक्रवारी करायची आहे. तुम्ही रोज जर तुम्हाला शक्य होत नसेल तर निदान शुक्रवार, मंगळवार किंवा पौर्णिमेला आपण आवर्जून या कवड्यांवरती सेवा करायची आहे. आणि कवड्या आपल्याला प्रत्येक पौर्णिमेला सिद्ध करायच्या असतात. आपल्या उजव्या हातामध्ये कवड्या ज्या आहेत त्या आपल्याला घ्यायच्या आहे आणि त्यानंतर ओम महालक्ष्मी देवे नमः किंवा ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात किंवा नवार्णव मंत्र किंवा कमलात्मक मंत्र या मंत्राने आपण कवड्या ज्या आहेत त्या आपल्या उजव्या हातात घ्यायच्या आहे आणि आपल्याला 108 वेळा म्हणजे प्रत्येकी एक एक माळ जी आहे ती आपल्याला पठण करायची आहे आणि कवड्या ज्या आहेत त्या आपल्याला सिद्ध करायच्या आहे. तर अशा प्रकारे प्रत्येक पौर्णिमेला आपल्याला या कवड्यांवरती अशाच प्रकारे सेवा करायची आहे, जेणेकरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळेल. यासाठी आपण ही जी सेवा आहे तर ती करायची आहे. लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये कायम स्थिर राहावी, जी लक्ष्मी आपल्या घरात येत आहे ती कायम स्थिर राहावी यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहे आणि अशाच प्रकारे आपल्याला कवड्यांची स्थापना जी आहे तर ती करायची आहे. बघा, शुक्रवारच्या दिवशी जी आहे ती आपल्याला कवड्यांची स्थापना करायची आहे किंवा मग दिवाळीच्या कालावधीमध्ये कधीही तुम्ही कवड्यांची स्थापना जी आहे ती करू शकता. पण दिवाळीमध्ये जर तुम्हाला नाही जमलं तर कुठल्याही शुक्रवारी तुम्ही कवड्यांची स्थापना ही आवर्जून करा, कारण कवड्यांची स्थापना केली तर लक्ष्मी माता आपल्यावरती प्रसन्न होते. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये कशाचीही कमी पडत नाही. त्यामुळे या दिवशी जर आपण आपल्या घरामध्ये लक्ष्मी मातेची स्थापना केली, कवड्यांची स्थापना केली तर जी लक्ष्मी आपल्या घरामध्ये येते ती कायम स्थिर राहते. कारण बघा, कवड्या ह्या माता लक्ष्मीला आकर्षित करत असतात. यामुळे कवड्यांची स्थापना जी आहे ती आपण आपल्या घरामध्ये शुक्रवारच्या दिवशी आवर्जून करावी किंवा मग दिवाळीच्या कालावधीमध्ये सुद्धा तुम्ही कवड्यांची स्थापना जी आहे तर ती करू शकता. तर बघा, मी इथे एका तामणामध्ये तांदूळ घेतलेले आहे. तांदळावरती हळदी, कुंकू, अक्षदा अर्पण केलेले आहेत आणि त्याच्यावरती कवड्या ज्या आहेत त्या स्थापन करून घेतलेल्या आहे. याऐवजी तुम्ही लाल वस्त्र घेऊ शकता किंवा एखादा पिवळा जरी वस्त्र घेतला छोटा तर तो सुद्धा चालेल, पण त्याच्यावरती आपण कवड्यांची स्थापना करायची आहे. तर त्याऐवजी मी ज्याप्रमाणे तांदूळ घेतले तसे सुद्धा तुम्ही एका छोट्या स्टीलच्या प्लेटमध्ये घ्या. स्टीलच्या प्लेटमध्ये तांदूळ घ्या, त्याच्यावरती हळदी कुंकू अक्षदा अर्पण करा आणि त्याच्यावरती कवड्यांची स्थापना करा. असं केलं तरी देखील चालेल. आता मी सुद्धा कवड्यांची स्थापना ही या तांदळावरतीच केलेली आहे. आधी मी सुद्धा कवड्यांची स्थापना ही पिवळ्या वस्त्रावरती केली होती. तर पिवळ्या वस्त्रावरती सुद्धा केली तरी चालेल किंवा अशा प्रकारे तामणामध्ये तांदूळ टाकून केली तरी सुद्धा चालेल. त्याचप्रमाणे बघा, कवड्या ज्या आहेत त्या एका पिवळ्या वस्त्रामध्ये बांधून सुद्धा देवघरामध्ये ठेवल्या जातात किंवा बऱ्याच ठिकाणी तिजोरीमध्ये सुद्धा ठेवल्या जातात. आता तिजोरीमध्ये सुद्धा तुम्ही ठेवल्या तरी चालेल, त्या वेगळ्या कवड्या घ्या आणि देवघरामध्ये सुद्धा ठेवल्या तरी चालेल, त्यासुद्धा आपण वेगळ्या घेऊ शकतो. तिजोरीमध्ये तुम्ही 5 ठेवा, 7 ठेवा, 9 ठेवा किंवा 11 ठेवा. आणि देवघरामध्ये सुद्धा आपण 5, 7 किंवा 11 या प्रमाणात ठेवू शकतो. तर बघा, आता कवड्यांवरती अभिषेक कसा करायचा हे सुद्धा आपण बघितलं आणि कवड्या आपल्याला कशा ठेवायच्या, कशावरती ठेवायच्या हे सुद्धा आपण बघितलं. तर बघा, अशाच प्रकारे आपल्याला कवड्यांची स्थापना जी आहे ती करायची आहे. कवड्यांवरती अभिषेक करत असताना जे मंत्रस्तोत्र आपण बघितले त्याचे आपल्याला एक एक माळा जप करायचा आहे किंवा मग तुम्ही 16 वेळा केलं तरी देखील चालेल. आता बऱ्याच जणांना धावपळीमुळे शक्य होत नाही, बऱ्याच महिलांना कामं असतात, बाहेर काम करणाऱ्या महिलासुद्धा बऱ्याच असतात, जॉबमुळे बऱ्याच जणांना जमत नाही. तर अशा वेळी आपण 16 वेळासुद्धा पठण केलं तरी देखील चालेल किंवा मग तुम्हाला शक्य होत असेल तर तुम्ही 108 वेळा आवर्जून करा. आणि त्यानंतर आपल्याला कवड्या अशाच प्रकारे तांदळामध्ये एका तामणामध्ये ठेवायचे आहे किंवा तुम्ही स्टीलच्या वाटीमध्ये ठेवलं तरी देखील चालेल. आणि तुम्हाला जर शक्य झालं तर तांदूळ जे आहे ते हळद घालून थोडेसे पिवळे करून घ्यायचे आहे किंवा मग मी ज्याप्रमाणे हळदी आणि कुंकू अर्पण केलं त्याप्रमाणे सुद्धा तुम्ही हळदी कुंकू अर्पण करून कवड्या त्याच्यावरती ठेवू शकता. आता तांदूळ जर पिवळे केले तर मग ते ज्यावेळेस आपण पौर्णिमेला आणि पौर्णिमेला सुद्धा आपल्याला हे तांदूळ प्रत्येक पौर्णिमेला बदलवायचे असतात. त्यानंतर स्वच्छ दुसरे तांदूळ आपल्याला कीड न लागलेले, खराब न झालेले स्वच्छ अखंड तांदूळ आपल्याला परत पौर्णिमेला याच्यामध्ये टाकायचे असतात आणि परत कवड्यांची स्थापना आपल्याला अशाच प्रकारे करायची असते. प्रत्येक पौर्णिमेला आपल्याला त्या सिद्ध करायच्या असतात. आपल्याला उजव्या हातावरती कवड्या घ्यायच्या असतात आणि जे मंत्र आपण बघितले ते आपल्याला पठण करायचे असतात. तर याच्यामधले जे तांदूळ असतात ते आपण प्रत्येक पौर्णिमेला काढून घ्यायचं, त्याचा एखादा गोडाचा पदार्थ बनवायचा आणि तो आपण प्रसाद म्हणून घरातील सर्व व्यक्तींनी घ्यायचा आहे. आणि तुम्ही जर पिवळ्या हळद टाकून जर पिवळे तांदूळ करत असाल तर ते आपल्याला मग निर्माल्यामध्येच टाकता येतात, कारण त्याचा गोडाचा पदार्थ आपण बनवू शकत नाही. किंवा मग तुम्ही मसाल्याचा पदार्थ म्हणजे मसाल्याचा भात त्याचा बनवू शकता, असंही आपण करू शकतो. तुम्ही मसाल्याचा भात करण्यासाठी ते तांदूळ वापरू शकता, कारण त्याला आपण फक्त हळदच लावलेली असते. तर अशा यामुळे ते तांदूळ आपण स्वच्छ धुवून घ्यायचं, ते पाणी जे आहे ते तुळस सोडून इतर कुठल्याही झाडाला अर्पण करायचं आणि ते त्यानंतर ते तांदूळ जे आहे ते आपण एखादा मसाला भात जो आहे तर त्या तांदळाचा बनवू शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला तांदूळ जे आहे ते वापरायचे आहे आणि महिनाभरानंतर ज्यावेळेस पौर्णिमा येते तर पौर्णिमेला ते तांदूळ आपल्याला बदलून घ्यायचे आहे. त्याचप्रमाणे बघा, ज्यावेळेस आपण कवड्यांवरती सेवा करतो, कवड्यांवरती अभिषेक करतो तर त्यावेळेस आपल्याला श्रीसुक्तमचं पठण हे 16 माळी करायचं आहे. म्हणजे 16 वेळा आपल्याला श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे किंवा मग 16 वेळा आपल्याला शक्य होत नसेल, आता बऱ्याच जणांना बरीच कामे असतात, बऱ्याच सेवा असतात, बरेच उपाय बरेच जण करत असतात, तर अशा वेळी आपल्याला नाही जमत तर आपण एक वेळा केलं तरी देखील चालेल, पण 16 वेळा केलं तर अतिउत्तम. 16 वेळा आपण श्रीसुक्तमचं पठण करत यावरती अभिषेक करायचा आहे. त्यानंतर फलश्रुती ही आपल्याला एकदाच पठण करायची आहे आणि फलश्रुती पठण करत असताना आपल्याला हात जोडून म्हणायची आहे. श्रीसुक्तम पठण करत असताना आपल्याला अभिषेक जो आहे तो करायचा आहे आणि फलश्रुती म्हणत असताना आपल्याला हात जोडून फलश्रुती म्हणायची आहे. अशा प्रकारे छानपैकी आपल्याला कवड्यांची सेवा जी आहे ती करायची आहे, कवड्यांची स्थापना जी आहे ती करायची आहे. त्यानंतर छानपैकी धूप दीप दाखवायचा आहे. लक्ष्मी मातेला गोडाचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. मी इथे भरीव चौकोन काढून घेते आणि त्यावरती दूध साखरेचा नैवेद्य मी ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर नैवेद्य जो आहे तो आपल्याला अर्पण करायचा आहे. तुम्ही कुठलाही गोडाचा पदार्थ बनवा, तो लक्ष्मी मातेला अर्पण करा किंवा तुम्ही ड्रायफ्रूटचा सुद्धा नैवेद्य लक्ष्मी मातेला दाखवू शकता किंवा एखादं फळ ठेवलं तरी देखील चालेल. मी इथे एक फळ ठेवून घेते आणि त्याचा नैवेद्यसुद्धा लक्ष्मी मातेला अर्पण करते. त्यानंतर छानपैकी धूपदीप आपल्याला दाखवून घ्यायचा आहे, लक्ष्मी मातेची आरती करायची आहे आणि अशा प्रकारे आपल्याला कवड्यांची स्थापना जी आहे ती या दिवाळीमध्ये करायची आहे. किंवा दिवाळीमध्ये तुम्हाला शक्य नाही झालं तर कुठल्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्ही करू शकता. आता यानंतर सर्वात महत्त्वाचा प्रश्न, कवड्या आपण देवघरामध्ये कुठे ठेवायच्या? तर बघा, कवड्या आपण देवघरामध्ये आपला जो कुलदेवीचा फोटो असेल, कुलदेवीचा टाक असेल किंवा कुलदेवीची मूर्ती असेल तर मूर्तीच्या समोर आपल्याला कवड्यांची स्थापना करायची आहे. कवड्या ज्या आहेत त्या आपल्याला ठेवायच्या आहे. किंवा लक्ष्मी मातेची तुमच्या घरी मूर्ती असेल, देवघरामध्ये मूर्ती असेल तर लक्ष्मी मातेच्या फोटोसमोर आपल्याला ठेवायचं आहे. जर तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर श्रीयंत्राऐवजी तुम्ही कवड्या ज्या आहेत त्या लक्ष्मी मातेच्या बाजूला ठेवू शकता. आणि श्रीयंत्र जे आहे ते आपल्याला लक्ष्मी मातेच्या खालच्या पायरीवरती ठेवायचं असतं, कारण श्रीयंत्र जे आहे ते लक्ष्मी मातेचं आसन असतं, म्हणून आसन हे आपल्याला खालच्या पायरीवरती आणि लक्ष्मी मातेची मूर्ती वरच्या पायरीवरती आपल्याला ठेवायची असते. तर अशा प्रकारे आपल्याला कवड्यांची स्थापना जी आहे ती देवघरामध्ये करायची आहे. तर कवड्या ह्या आपल्याला देवघरामध्ये, तर बघा देवघरामध्ये कवड्या ह्या देवांच्या डाव्या बाजूला ठेवलेल्या असतात. तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये दिसलेलं असेल, कवड्या ज्या आहेत त्या माझ्या देवघरामध्ये देवांच्या डाव्याच बाजूला ठेवलेल्या असतात. किंवा मग जी तुळजाभवानी मातेची मूर्ती आहे तर मूर्तीच्या बाजूलाच मी कवड्या ज्या आहेत त्या ठेवत असते, कारण कवड्यांची मी छोटी माळसुद्धा घेतलेली आहे, ती मी तुळजाभवानी मातेला अर्पण करत असते. तर कवड्या ज्या आहेत त्या मी डाव्या बाजूला ठेवत असते. म्हणजे पूजा करताना कवड्या आपल्या उजव्या बाजूला यायला हव्या आणि देवांच्या डाव्या बाजूला, अशा प्रकारे कवड्या ज्या आहेत त्या आपल्याला देवघरामध्ये ठेवायच्या आहे. तर तुम्हाला कळालं असेल की कवड्यांची स्थापना कशी करायची, अभिषेक करताना मंत्रस्तोत्र कोणते उच्चारण करावे, त्यासोबतच कवड्या ह्या कुठे आणि कशा स्थापन कराव्या याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. तर मला आशा आहे की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हाईपसुद्धा नक्की करा. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर बघता येतील. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांना ही दिवाळी आनंदाची आणि भरभराटीची जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.